इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील विश्वसनीय नाव सुप्रिया इलेक्ट्रॉनिक. आमच्याजवळ सर्व प्रकारच्या टी व्ही दुरुस्त करून मिळतील. एल ई डी टी व्हीवरील उभे आडवे पट्टे काढून मिळतील. तसेच L E D T V पॅनलमधील बरेचसे फॉल रिपेअर केले जातील. बॉन्डिंगची सुविधा उपलब्ध. उद्घाटन समारंभ गुरुवार दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता. आमचा पत्ता सुप्रिया इलेक्ट्रॉनिक, मुक्काम पोस्ट तुळस, जकातवाडी, तालुका vengurla, जिल्हा sindhudurg. संपर्क अक्षय साळगावकर, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस सव्वीस बेचाळीस. सुप्रिया इलेक्ट्रॉनिकचा उदघाटन सोहळा गुरुवार दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता तुळस जकातवाडी येथे उत्साहात संपन्न झाला. या दुकानाचे उद्घाटन सुरेंद्र जनार्दन साळगावकर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. यावेळी सुप्रिया इलेक्ट्रॉनिक्सचे मालक अक्षय साळगावकर, त्याचबरोबर संतोष भाऊ आबा परब, समीर तांबोसकर, नितीन लिंगोजी, सूर्यकांत आजगावकर, दर्शन तुळसकर व साळगावकर कुटुंबीय तसेच चुडजी बंधू आणि लिंगोजी परिवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आपण एक बॉन्डिंग मशीन घातलेली आहे. अं, याच्यावर टी व्ही संदर्भात सगळी कामं होतात. L E D T V संदर्भात त्याच्या कॉक वगैरे जॉईंट करणं आणि अं, त्याच्या न- बऱ्याचशा मेकॅनिकलांची याच्यावर हेल्प होते. आपल्या इकडचे मेकॅनिक बरेचसे कोल्हापूर किंवा अं, सांगली, सातारा या साईडला हे टी व्ही घेऊन जात होते. तर आता यांना आपल्या sindhudurg जिल्ह्यात चांगल्या प्रकारे अ, काम करण्यास मदत होईल, म्हणजे खर्च वगैरे वाचेल. त्याच्यामुळे ही बॉन्डिंग मशीन आम्ही विचार करून तुळस गावामध्ये घातलेली आहे. अ, तर अ, याच्यावर सगळी पॅनल वगैरे रिपेअर होतात. आणि या साईडने बघितलं तर या याच्यावर पॅनलचा पॅनलचा जो काही फॉल्ट असेल तो याच्यावर समजतो, म्हणजे बघून नंतर आपण तिकडे नेऊन तो रिपेअर करू शकतो. बाकीची इतर कामं आहेत ती आपण त्या टी व्हीवर बघून सगळी होतात. आणि ही त्याच्यासाठी मायक्रोस्कोप दिलेली आहे. जर कोणाला पॅनल वगैरे रिपेअर करायची, म्हणजे टी व्ही संदर्भात काही फॉल्ट असेल तर आमच्या इकडे तुळस येथे येऊन तुम्ही अ, नाबर रोड स्टॉप इथे आम्ही शॉप घातलेलं आहे, तर तिथे येऊन तुम्ही रिपेअरिंग वगैरे सगळं सगळं करू शकता. तसंच काही टेक्निशियन आहे त्यांनासुद्धा याच्यावर मदत होऊ शकते की लांब नेण्यापेक्षा आपल्या sindhudurg जिल्ह्यातल्या जिल्ह्यात ही कामं होत आहेत बऱ्यापैकी.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.